श्रोते हो, मराठीत काही लेखक असे आहेत की ज्यांना कायम शॉर्ट फॉर्म्सने आजवर ओळखण्यात आलं किंवा टोपण नावाने ती प्रसिद्ध झाले, पण त्यांचं पूर्ण नाव जर विचारलं तर अभावानंच काही लोकांना माहीत असेल. खांडेकर हे त्यापैकीच एक. वि स खांडेकर यांचं संपूर्ण नाव विष्णू सखाराम खांडेकर. त्यांचा जन्म हा खरं तर मूळचा सांगलीचा. त्यांचं शिक्षण आधी सांगलीत आणि मग पुण्यात झालं इंटर आर्ट्स पर्यंत. एकोणीसशे वीस मध्ये शिरोड्याच्या ट्युटोरियल इंग्लिश स्कूलमध्ये त्यांनी आधी शिक्षक म्हणून काम पाहिलं आणि मग ते मुख्याध्यापक होऊन एकोणीसशे अडतीस साली त्याच शाळेतून निवृत्त झाले. त्यांचा जन्म जरी सांगलीचा असला ना तरी त्यानंतर त्यांचं वास्तव्य हे कोल्हापुरात होतं. शिक्षकी पेशा जपतानाच त्यांनी सातत्यानं आपलं लिखाण सुरू ठेवलं. त्यांचं लेखन हे एकोणीसशे एकोणीस पासून प्रकाशित होऊ लागलं. कुमार ह्या टोपण नावानं त्यांनी कविता लिहिल्या आणि आदर्श ह्या टोपण नावानं त्यांनी विनोदी लेख प्रसिद्ध केले. त्यांच्या बाबतीत एक गोष्ट विशेष आहे, ती म्हणजे वयाच्या सोळाव्या वर्षी लिहिलेलं रमणी रत्न हे त्यांचं नाटक हे अजूनही अप्रकाशित आहे. खांडेकरांचं लेखन हे बहुविध स्वरूपाचं होतं. त्यांनी पंधरा कादंबऱ्या लिहिल्या, एकतीस लघुकथा संग्रह, दहा लघुनिबंध संग्रह, सहा रूपक कथा संग्रह, एक नाटक आणि ह्याशिवाय काही चरित्रात्मक समीक्षात्मक ग्रंथ लिहिले, संकीर्ण लेखसंग्रह लिहिले. त्यामुळे विपुल असं लेखन त्यांनी केलेलं आहे. तसंच त्यांनी मराठी, हिंदी आणि विशेषतः तेलुगू चित्रपटांसाठी सुद्धा एकूण अठरा पटकथा लिहिलेल्या आहेत, ज्यामध्ये एकोणीसशे छत्तीस साली प्रदर्शित झालेला छाया असेल किंवा मग एकोणीसशे सदतीस साली ज्वाला, एकोणीसशे अडतीस साली देवता किंवा मग एकोणीसशे एकोणचाळीस साली सुखाचा शोध या चित्रपटांचा समावेश होतो. तेलुगू चित्रपटांचा म्हणाल तर धर्मपत्नी हा तेलुगू चित्रपट आणि हिंदी चित्रपटांमध्ये बडी माँ किंवा दाना पानी यासारखे जे चित्रपट आहेत ते त्यांच्याच पटकथांवर आधारित होते. खांडेकर यांना आजवर अनेक मानसन्मान प्राप्त झाले. एकोणीसशे एकेचाळीस मध्ये सोलापूर येथे झालेल्या महाराष्ट्र साहित्य संमेलनाच्या रौप्य महोत्सवी अधिवेशनाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं.
एकोणीसशे सत्तावन्न साली मराठी नाट्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये भारत सरकारनं त्यांना पद्मभूषण हा किताब दिला आणि एकोणीसशे सत्तर मध्ये त्यांना साहित्य अकादमीचे फेलो म्हणून नेमण्यात आलं. मराठी कथेला विविध प्रयोगांनी समृद्ध आणि संपन्न करण्यात खांडेकरांचा फार मोठा वाटा आहे. एक समीक्षक म्हणून त्यांनी कायमच उत्तम आणि सडेतोड भूमिका निभावली. मराठी साहित्य क्षेत्राविषयी सातत्यानं ते जागरूक राहिले आणि साहित्यविषयक अनेक प्रश्नांची त्यांनी कायम चर्चा केलेली आहे. कुसुमाग्रज, बोरकर, बाबा आमटे यांच्या काव्यगुणांचा परिचय त्यांनीच पहिल्यांदा आपल्या प्रस्तावनांमधून महाराष्ट्राला करून दिला. खांडेकरांना ययाती कादंबरीबद्दल एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरचं भारतीय ज्ञानपीठाचं पारितोषिक देण्यात आलं. मराठी साहित्याच्या अभिवृद्धीसाठी अखंडपणे कार्यरत असलेले एक श्रेष्ठ आणि समर्पित साहित्यिक म्हणून वि स खांडेकर यांचं मराठीतील स्थान हे कायम राहील.